नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
आरके नगर बोरगाव येथे सालाबादप्रमाणे पारंपरिक मिरवणूक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन. बोरगाव येथील आरके नगर परिसरात दरवर्षीप्रमाणे यंदाही मरगुबाई देवीची यात्रा मोठ्या उत्साहात आणि पारंपरिक थाटात साजरी होत आहे. ही यात्रा गोंधळी समाजाच्या वतीने आयोजित केली जाते आणि गावकऱ्यांचा यात मोठ्या प्रमाणात सहभाग असतो. सोमवारपासून या यात्रेला सुरुवात होऊन बुधवारी अखेर संपन्न होणार आहे. सोमवारी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. यात्रेचं मुख्य आकर्षण म्हणजे आंबील घागरीची मिरवणूक, जी गावातून ढोल ताशांच्या गजरात काढली जाते. पारंपरिक वेशभूषा परिधान केलेले गोंधळी समाजाचे लोक, महिलांची उपस्थिती तसेच भक्तांचा उत्साह संपूर्ण गावात धार्मिक वातावरण निर्माण करतो. या यात्रेनिमित्त मंगळवारी रात्री गोंधळाचा कार्यक्रम आयोजित केला असून यंदा टीव्ही कलाकार के पंडित यांचा कार्यक्रम होणार आहे. यावेळी विशेष आकर्षण ठरणार आहे ते सांगली येथील प्रसिद्ध सिद्धनाथ बँड यांचं दमदार सादरीकरण. त्यांच्या गायन आणि गोंधळी परंपरेतील सादरीकरणाने उपस्थित श्रोते मंत्रमुग्ध होतील असा विश्वास आयोजकांनी व्यक्त केला आहे. गावातील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून यात्रेचा आनंद लुटावा असे आवाहन गोंधळी समाजाच्या वतीने करण्यात आले आहे. मरगुबाई देवीच्या कृपेने गावात सुख, शांती आणि समृद्धी लाभो हीच सर्वांची अपेक्षा आहे. यावेळी समाजाचे बाबूराव वाघमोडे, सदाशिव वाघमोडे, कुमार इंगळे, यमनू रडेकर यांच्यासह समाजबांधव उपस्थित होते. SB न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
नमस्कार. इथं मरगुबाईची यात्रा आरके नगरमध्ये असत्या. जवळजवळ 60 ते 70 वर्षापासून पूर्वीपासून यात्रा असत्या, आजा पंजाबातून यात्रा असत्या. आणि सोमवारी 12 वाजता महाप्रसाद असतोय. मंगळवारी आंबील जात्या गावात, मोठ्या प्रमाणात आंबील असत्या. पूर्ण आरके नगर आणि पूर्ण गाव आम्हाला सहकार देते. पूर्ण याचं मंगळवार सोमवारी पूर्ण आरके नगर आम्हाला लाभ देते आणि गावाची सहकार मोठी असत्या. सोमवारी 12 वाजता महाप्रसाद असतोय आणि मंगळवारी आंबील असते 11 वाजता. पूर्ण गावात मोठ्यानं आंबील असते आणि मोठी डलबी असते. या मोठ्या प्रमाणात सांगलीचा मोठा बँड आहे, सिद्धनाथ बँड आहे. 11 11:30 वाजता त्याची मिरवणूक निघणार आहे गावामध्ये आंबीलची. आणि हे मोठ्या प्रमाणात लाभ घेऊन लोक याला सहकार करावं. आणि मंगळवारी संध्याकाळी 11 वाजता मोठा गोंधळ असतोय, जागरण असतोय मोठा. ह्या लोकांनी सहकार्य करून आम्हाला त्याचा लाभ द्यावा.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.